श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. स जयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीं नाशयति विघ्नानां. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. दैनिक पंचांग दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, शालिवाहन श्रीशके एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर विश्वावसू संवत्सर, अयन दक्षिणायन, सौर ऋतू शरद ऋतू, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण पक्ष, तिथी द्वादशी तिथी तेवीस वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत, नंतर त्रयोदशी तिथी सुरू. नक्षत्र पुष्य नक्षत्र सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत, नंतर आश्लेषा नक्षत्र सुरू. योग शिवरात्रौ एकवीस वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत, नंतर सिद्धयोग सुरू. करण दिवाकरण कौलव सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत, नंतर रात्रौ करण तैतिल तेवीस वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. सूर्यराशी सी कन्या, चंद्रराशी कर्क. आज आकाशात राशीत असणारे ग्रहज्ञान. मेष राशीत कोणताही ग्रह नाही. वृषभ राशीत हर्षल वक्री सात अंशावर. मिथुन राशीत गुरु सव्वीस अंशावर. कर्क राशीत चंद्र सोळा अंशावर. सिंह राशीत शुक्र तीन अंशावर. कन्या राशीत रवी एक अंशावर. बुध पाच अंशावर अस्त. तूळ राशीत मंगळ दोन अंशावर. वृश्चिक राशीत कोणताही ग्रह नाही. धनु राशीत कोणताही ग्रह नाही. मकर राशीत प्लुटो सहा अंशावर वक्री. कुंभ राशीत राहू चोवीस अंशावर वक्री. मीन राशीत शनी चार अंशावर वक्री. नेपच्यून सहा अंशावर वक्री. ग्रहांचे अंशात्मक प्रमुख योग: बुध प्रतियोग नेपच्यून, शुक्र षडाष्टक योग शनी. राहुकाळ गुरुवारी दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत असतो. राहुकाळ हा सर्व कार्यासाठी अशुभ असतो. अग्निवास पृथ्वीवर अग्निवास नाही. दिनविशेष. उत्तम दिवस. द्वादशी श्राद्ध. संन्यासींना महालय. गुरुपुष्यामृत सूर्योदयापासून फक्त पाच मिनिटं, केवळ पाच मिनिटं.
तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वारांच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राने पातक जाते. योगाने सर्व रोगांचे निवारण होते आणि करणाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात. सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगास्नानाचे फल मिळते. शुभं भवंतु.